राम कृष्ण हरे. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः. भगवान श्री गणेश, भगवान शंकर यांना वंदन करून आजच्या भागामध्ये आपण भगवान परमात्म्याच्या कृपेनुसार आपल्याला जो हा देह मिळालेला आहे, या देहामध्ये जे उत्पन्न होणारे रोग आहेत ते बरे होण्यासाठी आपण काय करावयास पाहिजे, यामध्ये महर्षी व्यासांनी शिवपुराणामध्ये सविस्तर कथा वर्णन केलेली असून बाबांनो, आपण देवादिदेव महादेव यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी निर्मित केलेल्या त्यांच्या संकल्पनेनुसार त्यांच्या इच्छेनुसार जी वारांची निर्मिती झालेली आहे ते जे वार आहेत त्या वारांना धरून, त्या दैवतेंना धरून आपण जी पूजा अर्चा करू त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे व्याधी रोग आहेत आणि कोणत्या दिवशी आपण कोणत्या देवतेची मनोभावे पूजा करावयास पाहिजे यावर प्रकाश टाकणार असून नेत्ररोग, डोळ्यांचा आजार किंवा मस्तिष्क रोग, डोक्याचा आजार किंवा कुष्ठरोग जे महारोग आपण म्हणतो, हा दुरुस्त होण्यासाठी रविवारी जे साक्षात विराजमान दैवत आहेत, ज्यांचे रोज आपणाला दर्शन होते, त्या सूर्यनारायणाची पूजा करून आपण जे ब्राह्मण दैवत आहेत त्यांना भोजन द्यावे. ही उपासना एक दिवस, एक महिना, एक वर्ष किंवा तीन वर्ष सातत्याने चालू ठेवावी.
यामुळे आपल्या पुण्याचा संचय झाल्यानंतर कुष्ठरोगासारखे दुर्धर आजार सुद्धा या उपासनेमधून दूर होतात. सूर्यनारायण देवतेंची पूजा करून त्यांना जे इष्ट त्यांच्या आवडीचा जो पदार्थ आहे त्यांना ती अर्पण करावी. त्यानंतर पुढचा जो वार येतो तो म्हणजे सोमवार. सोमवारच्या दिवशी भगवती महालक्ष्मी माता जगदंबा जगन्माता महाकाली यांची पूजा करून ब्राह्मण दाम्पत्यास यथायोग्य पाच पक्वान्नाचे भोजन द्यावे. ब्राह्मण देव हे या पृथ्वी तलावरील भूदेव आहेत. त्यानंतरचा पुढचा वार म्हणजे मंगळवार. मंगळवार या दिवशी आपल्या शरीरामध्ये काही व्याधी असतील त्या व्याधींना दूर घालवण्यासाठी जी महाकाली आहे त्या काली मातेची यथायोग्य मनोभावे पूजा करावी, ब्राह्मणांना भोजन द्यावे. आपल्याला जसे घडेल, आपली जेवढी कुवत आहे त्याप्रमाणे त्यांना अन्नदान करावे. त्यानंतरचा पुढचा वार म्हणजे बुधवार. बुधवार या दिवशी भगवान महाविष्णू नारायण यांची पूजा करून दही मिश्रित दूध हे पूर्णान्न आहे आणि त्यापासून होणारं जे दही आहे त्या दही मिश्रित पदार्थांचा भगवान महाविष्णू नारायण यांना नैवेद्य दाखवावा. भगवान महाविष्णू नारायण यांची उपासना केल्यामुळे पत्नी, पुत्र आणि मित्र यांना सौख्य प्राप्त होते, जीवनामध्ये आनंद लाभतो. यानंतरचा पुढचा वार म्हणजे जे आपले गुरु आहेत, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. ज्या व्यक्तींना आपलं दीर्घायुष्य लाभावं असं वाटत असेल, प्रत्येक माणूस हा दीर्घायुष्य मागतोच, कुणालाही हे संसार सोडून जावेसे वाटत नाही. म्हणून दीर्घायुष्य लाभण्यासाठी जे आपले इष्टदैवत आहेत, ज्यांचे जे असतील त्यांनी आपल्या इष्टदेवांची पूजा करून वस्त्र उपवस्त्र दान करावे. जे पंचामृताने आपल्या इष्टदेवतांची पूजा करून त्यांना पाच पक्वान्नाचा नैवेद्य दाखवावा. आता यानंतरचा वार जो आहे तो म्हणजे शुक्रवार. ज्यांना सुखभोग प्राप्त व्हावेत अशी इच्छा आहे, ज्यांना सुखभोग प्राप्त व्हावेत अशी इच्छा आहे, त्यांनी शुक्रवारी आपले इष्टदैवत गुरुवारप्रमाणे कोणतेही असो त्यांची मनोभावे पूजा करून षडशोक्तान्न तयार करून यथायोग्य गोरगरीब किंवा ब्राह्मण दैवता यांना भोजन देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. स्त्रियांना यथाशक्ती वस्त्रदान करावे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी लाभेल. यानंतरचा जो वार आहे शेवटचा शनिवार, ते शनिदेव आहेत, त्यांच्या वारी म्हणजे कोणासही अपमृत्यू व्हावा अशी इच्छा नसते, म्हणून अपमृत्यूचे निवारण व्हावे म्हणून शनिवारच्या दिवशी रुद्रादिक देवतांची पूजा करावी आणि पूजा करत असताना होमामध्ये तिळांची आहुती द्याव्यात, तिळ मिश्रित पक्वान्नाचे भोजन द्यावे, तिळाचे दान करावे. अशा प्रकारे आठवड्याच्या वारामध्ये आपण आपल्या इष्टदेवतेंना पूजा करून यथायोग्य भोग दिल्यानंतर मनुष्य जन्मामध्ये ज्या काही व्याधी निसर्गाकडून किंवा जीवन जगत असताना आपणास प्राप्त होतात त्या दुरुस्त होतील. असे भगवान शंकर यांनी महर्षी वेदव्यास यांच्या मुखामध्ये कंठित होऊन त्यांच्याकडून एक कथा लिहून घेऊन जगाच्या कल्याणासाठी ती आपल्यापर्यंत महर्षी व्यासांच्या रूपाने भगवान शंकर यांनी सुपूर्द केलेली आहे. म्हणून ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम नमः शिवाय.